नमस्कार मित्रांनो, Veera Career Academy मी विकास वाहुळे पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आजचं चॅप्टर आहे आपलं सूट. सूट म्हणजे काय, तर इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो त्यांना Discount म्हणतो. ठीक आहे. जर तुम्ही याआधी आपण बघितलेले शेकडेवारी, नफा तोटा हे चॅप्टर बघितले नसतील तर तुम्हाला हे थोडंसं चॅप्टर शिकायला थोडंसं जड जाईल, कारण की एकदम तुम्ही डायरेक्ट तिसऱ्या लेवलला येऊन पोहोचले असं म्हणण्यास काही हरकत नाही. ठीक आहे. तर या आधीचे हे जे दोन चॅप्टर आहे इम्पॉर्टंट आहेत, हे बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या ज्या काही टर्म आहेत डिस्काउंटच्या किंवा जे काही पर्सेंटेज बेस्ड प्रश्न असतात त्यांना आपण कसं टॅकल करतो, ते कसे प्रश्न आपण सोडवतो हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. ज्यांना माहिती आहे त्यांना खूप खूप छान, पण ज्यांना नाही माहिती आहे त्यांनीसुद्धा माहिती करून घ्या आणि थोडंसं रिव्हिजन करण्यासाठी हे लेक्चर एकदा बघणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. तर विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आपल्याला यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार आपण काही बाकी, हा जो आपण प्रण घेतला आहे तो पूर्ण करण्यासाठी मेहनत तुम्हाला तुम्हाला पण घ्यायची, जशी मी घेते तुमच्यासाठी तशी तुम्हालासुद्धा घ्यायची. ठीक आहे. जसं तुम्ही ग्राउंडवर तुमची मेहनत घेऊन तुम्हाला ग्राउंडची तयारी करताय, तशी पेपरची तयारी करणंसुद्धा ही तुमचं वैयक्तिक जबाबदारी आहे. मी तर तुमची तयारी करून घेतोच आहे, पण हे तुम्हीसुद्धा करायची. लक्षात घ्या, आपल्याला कंटिन्यू अभ्यास पण चालू ठेवणे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुमच्यासाठी जे मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं जी केचे लेक्चर आपण सुरू करणार होतो, तुम्हाला सांगितलं होतं मी, तर ते आपण एकोणतीस चारपासून आपले लेक्चर चालू होणार आहे. ठीक आहे. तर ते लेक्चर आपले मॅडम घेणार आहे, रक्षंदा मॅडम, तर ते लेक्चरसुद्धा तुम्हाला एकोणतीस तारखेपासून बघायला मिळते. तर तुमच्या सगळ्या काही अटी आहेत मी इथे पूर्ण करतोय. तर माझी पण एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे, आणि काय आपल्याला कितपर्यंत पोहोचायचं आहे मित्रांनो, पाच हजार सबस्क्रायबरपर्यंत पोहोचायचं आहे. आणि आतापर्यंत आपण सतराशे क्रॉस केले, पाच हजार आकडा अजून दूर आहे. तर त्यासाठी फक्त काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करत चालायचं आहे आणि आपल्या Veera Career Academy share करत चालायचं आहे. ठीक आहे. चला तर मग वेळ न घालवता जाऊया आपण सूट म्हणजेच Discount नेमकं काय आहे चॅप्टर हे बघून घेऊया. ठीक आहे. म्हणजे असं नको व्हायला आपण नफा तोटा करून जाऊ आणि प्रश्न येईल तुम्हाला डिस्काउंटवर, असं परीक्षेला व्हायला नको. म्हणून आपण कोणताही चॅप्टर मिस करणार नाही आहे, कोणताही टॉपिक सोडणार नाही आहे. जे काही टॉपिक आहेत ते सगळे आपण पुरे पूर्ण करूनच परीक्षेला जाणार. ठीक आहे. त्याची जबाबदारी कोणाची आहे? माझी आहे. तुमची तर आहे स्वतः अभ्यास करायची, पण माझीसुद्धा आहे. तुमची जबाबदारी काय सगळ्यात पहिले लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. ठीक आहे. बाकी माझी जबाबदारी मी पुरेपूर पार पाडणार आणि मी तुम्हाला प्रॉमिस केले यावेळेस खाकीसाठी नाहीच काही ठेवणार आपण बाकी. ठीक आहे. तर बघा, जेव्हा आपण सूट किंवा Discount बघतो, कोणत्याही वस्तूवर जे Discountवर आपण एखादी वस्तू घेऊन येतो. आता काही काही ठिकाणी जर काही काही पोरं डीमार्टला वगैरे जर माहीत असतील, जे औरंगाबादच्या डीमार्टला माहिती आहे ना, टी व्ही सेंटरचं जे डीमार्ट आहे त्या डीमार्टला buy one get one offer असते. पुन्हा वाटतं एकावर दोन वस्तू भेटू राहिल्या, का भेटत आहे? तर ते Discount व्यवस्थेवर आहे. ठीक आहे, तर ते कसं बाय वन गेट वन कसं ऑफर असते, कशा किमती ठरतात, तर त्या चॅप्टरमध्ये बघा. लक्षात घ्या, पहिल्यांदा महत्त्वाचं आहे आपल्या परी म्हणजे जे प्रश्न पडतात त्या प्रश्नामध्ये काही शब्द दिले राहतात, छापेल किंमत, सूट, ठीक आहे, विक्री किंमत, खरेदी किंमत, शेकडा सूट. तर हे जे शब्द आहेत त्या शब्दांचा अर्थ माहीत असणं आवश्यक आहे. तर बघा इथे प्रश्न काय म्हणजे विषय काय, छापेल किंमत म्हणजे काय दिलेलं आहे, तर विक्रीच्या वस्तूवर जी किंमत छापलेली असते तिला त्या वस्तूची छापेल किंमत म्हणतात. ठीक आहे, आणि सूट कशाला म्हणतात, तर विक्रेता वस्तूच्या छापेल किमतीपेक्षा जेवढी रक्कम कमी घेतो तिला आपण सूट म्हणतो, म्हणजे Discount म्हणतो. आता प्रश्न असे येतात की बा सूट कशी आहे, कशी काढायची. तर बघा जेव्हा प्रश्नामध्ये विचारले सूट रुपयामध्ये विचारले, आता बघा इथे शेकडा आणि रुपये या दोनमध्ये तुम्हाला प्रश्न पडणार आहे. जेव्हा रुपयामध्ये असेल तेव्हा तुम्हाला हा वरचा फॉर्म्युला वापरायचा की छापेल किंमत वजा विक्री किंमत, तेव्हा आपल्याला रुपयामध्ये सूट किती मिळाली हे समजेल. आणि सूट जर शेकड्यामध्ये दिलेली आहे तर काढायची कशी, तर छापेल किंमत गुणिला शेकडा किती सूट दिली आहे हे जर काढलं तुम्ही तर तुम्हाला त्याची किंमत मिळेल. म्हणजे हे दोन सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचे. ठीक आहे, कारण की बघा प्रश्न जर तुम्हाला असा विचारला की शंभर रुपयाची वस्तू दहा टक्के सूट देऊन जर कोणी विकतोय तर ती वस्तू केवढ्याला जाते, तर साहजिक आहे दहा टक्के म्हणजे दहा रुपये, म्हणजे की येतात तो नव्वद रुपयाला विकतो. पण काय असतं, ती वस्तू केवढ्याची असते, ऐंशी रुपयाची असते. विकतोय केवढ्याला, तो दाखवतोय की तुम्हाला शंभर रुपये आहे पण मी तुम्हाला दहा टक्के Discount देतोय, मग तसाही तो किती दहा रुपये प्रॉफिट कमवतोय. ठीक आहे, असं हे पूर्ण सायकल असतं. ठीक, तर आपल्याला काय एकदम या सायकलवर प्रश्न नाही येत, आपल्याला फक्त Discount किती पडला याच्यावर प्रश्न येतात, त्या अनुषंगाने आपण इथे घेणार आहोत. तर बघा पहिलं उदाहरण इथे घेतोय आपण, लक्ष द्या. पहिलं उदाहरण तुम्हाला एकदा समजलं तर बाकी उदाहरण समजायला जास्त वेळ लागणार नाही. ठीक आहे, तर बघा प्रश्न काय आहे की एका टेबलाची छापेल किंमत सात हजार पाचशे रुपये आहे. बरं ठीक आहे, छापेल किंमत किती घेतली? सात हजार पाचशे. ठीक आहे. दुकानदार त्या छापील किमतीवर बारा टक्के Discount देतो. ठीक आहे. सूट शेकड्यामध्ये दिली किती? बारा टक्के. तर ते टेबल गिरायकास किती रुपयात मिळेल? ते याला काढायचं आहे आपल्याला. आता आपण मागे दोन बघितले काय सूत्र, शेकड्यात बघितलं तर सूट बरोबर काय होतं? छापील किंमत गुणिला शेकडा सूट. ठीक आहे. आता या सूत्राचा वापर करून गणित सोडवा. छापील किंमत किती आहे? सात हजार पाचशे. शेकडा सूट किती आहे? बारा टक्के. ठीक आहे. आता बघा शून्याशी शून्य कटले. ठीक आहे, इथं दोन शून्य ते दोन शून्य कटले, राहिलं काय? पंच्याहत्तर गुणिला बारा किती येणार आहे? बारा पंच साठ, हातचे सहा, बारा साती चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी सॉरी बारा साती किती होणार? बारा पंच साठ, बारा सकम बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी सहा नव्वद. ठीक आहे, किती होणार आहे? नऊशे रुपये. हा किती झाला आहे? Discount झाला आहे. आपल्याला काय विचारले? गिरायकाला किती मिळेल, म्हणजे Discount किती आहे? सात हजार पाचशे रुपयाची छापेल किंमत आहे, त्याच्यावर नऊशे रुपये Discount आहे. आता रुपयामध्ये सूट काढायची आपल्याला, त्याच्यातून काय करतो आपण? छापील किंमत काय छापील किंमत वजा विक्री किंमत. ठीक आहे, छापेल किंमत किती होती? किंवा मग आपलं हे सूट पकडा, सूट वजा करायची आपल्याला, आपल्याला काढायचे काय? विक्री किंमत काढायची. ठीक आहे, छापेल किंमत वजा सूट, तर किती होती ती? सात हजार पाचशे वजा नऊशे करा, किती येणार आहे? सहा हजार सहाशे रुपये ही विक्री किंमत येणार आहे त्या टेबलाची. ऑप्शन ड तुमचं इथं ऑप्शन उत्तर आहे. कसं काढले परत बघा, छापेल किंमत दिलेली होती सात हजार पाचशे, सूट होती बारा टक्के. ठीक आहे, तर सूट जेव्हा आपण शेकड्यामध्ये काढतो तेव्हा काय करतो आपण? छापेल किंमत गुणिला शेकडा सूट असं करतो. हे त्याचा फॉर्म्युला आहे. किमती टाकल्या सात हजार पाचशे छापेल किंमत होती गुणिला बारा टक्के जे सूट होती, तर शून्याशी शून्य घटला, पंच्याहत्तर गुणिला बारा केल्यावर आपल्याला नऊशे रुपये, म्हणजे बारा टक्के बरोबर किती आलेले आहे? नऊशे रुपये ती सूट दिलेली आहे सात हजार पाचशेवर. तर आपल्याला विक्री किंमत काढायची आहे तर छापील किंमत वजा सूट केल्यावर तुम्हाला मिळाली विक्री किंमत, म्हणजे टेबलाची किंमत मिळाली. ठीक आहे, किती ती? सहा हजार सहाशे रुपये दिलेली. तर ऑप्शन ड इथे तुमचं उत्तर आहे. तर ते टेबल गिरायकाला केवढ्यात विकला जाईल? केवढ्यात मिळेल? सहा हजार सहाशे रुपयामध्ये बारा टक्के Discount असेल. ठीक आहे.
आता उदाहरण दुसरं आहे. आता इथे बघा काय झाले, आधी त्याच्यात काय होतं, किंमत काढली, आता काढायचे पर्सेंटेज. ठीक आहे, बघा एक वस्तूची छापील किंमत अठराशे पन्नास, छापील किंमत किती आली अठराशे पन्नास रुपये. ठीक आहे, दुकानदाराने मनोजला सतराशे दोन रुपयात विकली. ठीक आहे, विक्री किंमत सतराशे दोन रुपये. तर मनोजला शेकडा किती सूट मिळाली? काय करावं लागेल, सरळ सरळ अठराशे पन्नास वजा सतराशे दोन रुपये करा, म्हणजे रुपयामध्ये किती सूट मिळाली कळेल. किती बघावी ना, दहातून दोन गेले आठ उरले, पाचातून चार गेले, पाचातून एक गेला चार उरले, अठरातून सतरा गेले एक उरले, एकशे अठ्ठेचाळीस रुपये Discount मिळाला. ठीक आहे, तर काय करायचं आपल्याला शेकडा सूट काढायची. तर काय करावं लागेल तुम्हाला, छापील किंमत, ठीक आहे, छापील किमतीचं डाऊनला आहे सूट कोणती रुपयामध्ये भागीला छापील किंमत गुणिला शंभर, एवढंच करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, टाका किमती, रुपयामध्ये सूट किती मिळाली एकशे अठ्ठेचाळीस, छापील किंमत किती होती अठराशे पन्नास गुणिला शंभर. ठीक आहे, आता इथे काय होईल, यांचा गुणाकार करून घ्यायचा. ठीक आहे, तर तो किती येणार आहे, सरळ सरळ घेऊ, म्हणजे कसं आपल्याला भाग द्यायचा. ठीक आहे, शून्य शून्य कट केला. आता मला एक सांगा, ही संख्येचा शेवट किती आहे, पाच आहे, इथे किती आहे आठ शून्य. ठीक आहे, तर एकतर आपण याला पाचने सरळ सरळ भाग देऊन बघू किती, सिंपल सिंपल, पाच त्रिक पंधरा, पाच सता पस्तीस. ठीक, पुढं बघा, पाच दोन्ही दहा, चार उरतील, पाच नऊ पंचेचाळीस, तीन उरतील, पाच सहा तीस. ठीक आहे, आता मला इथे तुम्हाला एक ट्रिक सांगायची. आता इथे खाली सदतीस आहे, वरती दोनशे शहाण्णव आहे. ठीक आहे, दोनशे शहाण्णव भागीला सदतीस हे दोन संख्या उरल्या. आता जर तुम्हाला सातचा पाढा माहिती आहे तर सात ते आठ किती होतं, छप्पन होतं, म्हणजे शेवटी सहा आहे म्हणून. आणि वरती ऑप्शनमध्ये तुम्हाला सहा कुठे दिसते, आठ म्हणजे सात गुणिला जर आठ केलं तुम्ही तर सात आठ छप्पन येतं, म्हणजे सहा शेवटी येते. हे जे आठ आहे का, तर या सदतीसला जर तुम्ही आठने गुणून बघा तुम्हाला दोनशे शहाण्णव मिळतील. हे कॅल्क्युलेशन तुम्हाला जमले पाहिजे. बघा सात सात आठ छप्पन, छप्पनशे सहा, आठशे आले पाच, कारण सदतीसने पूर्ण भाग जाते. त्यासाठी तुम्हाला सांगतो आठ तरी चोवीस आणि पाच एकोणतीस, सदतीस सदतीस, आठनं पूर्ण भाग जातो याला आठ टक्के. ऑप्शन ब तुमचं उत्तर. कसं काढलं तर मित्रांनो, हे कॅल्क्युलेशन ट्रिक्स असतात. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीचा पाढा नाही बनत आहे तर तुम्हाला विभाजित कसोट्या हे चॅप्टर माहीत असणं आवश्यक आहे, कारण की त्याच्यावर आपण जज करतो. ते चॅप्टर जर तुम्हाला चांगलं समजून घ्यायचं असेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये आपण घेतलेलं आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन प्लेलिस्ट पूर्ण बघू शकता. स्टेप बाय स्टेप आपण आपली प्लेलिस्ट डिझाईन केलेली मित्रांनो, फक्त आणि फक्त तुमचं बेसिक क्लिअर करण्यासाठी. विद्यार्थ्यांना काय होतं, बेसिक माहीत नसतं. आता समजा ठीक आहे, एखाद्या विद्यार्थ्याला एवढं माहीत राहील, ते फॉर्म्युला माहीत राहील, पण जेव्हा अशा मोठ्या मोठ्या संख्या येतील, भाग द्यायचा आहे, भागाकार कसा करू, खूप वेळ जाईल ना कॅल्क्युलेशनमध्ये. पण जर तुम्हाला या ट्रिक्स माहीत असतील, कॅल्क्युलेशनच्या ट्रिक्स माहीत नसतील, तर त्या जर तुम्ही शिकल्या तर तुमचा वेळ खूप कमी वेळेत तुम्हाला हे उत्तर मिळतं. ठीक आहे, आता मी डायरेक्टही भाग देऊ शकलो असतो, पण काय काय विद्यार्थ्यांचे पाडायचे बांधे, दहाच्या नंतर पाडायचे येत नाही बाबूला, कसं होईल, नाही चालणार ना. वर्ग माहीत नसतात, घन माहीत नसतो, तर ते माहीत करणं आवश्यक आहे, तर तुमचं मॅथ पक्क होईल. कारण की ते एक एक मार्काने मित्रा लिस्टमधून बाहेर पडतं माणूस, काय फक्त एक मार्काच्या कमीमुळे. तो एक मार्क कधी कोणता प्रश्न खाईल तुमचा तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे तयारी शंभर टक्के नाही दोनशे टक्के ठेवायची, जेणेकरून आपला मार्ग सोपा होईल. ठीक आहे, आता इथे बघा आपण काय काय घेतले, शेकडेवारी घेतलेले आहे, आपण नफा तोटा घेतलाय, आज आपण सूट कमिशन घेतोय, परवा सरळ व्याज होऊन जाईल तुमचं परवा आणि त्याच्या पुढच्या दिवशी. चक्रवाढ व्याज तुमचं एक मे किंवा नाही तर दोन मेला होईल. ठीक आहे, एक मेला तर महाराष्ट्र दिनाची सुट्टीच राहील, तर दोन मेला तुमचं चक्रवाढ व्याज लेक्चर पडून जाईल. ठीक आहे, एवढे हे चार चॅप्टर आपले झाले, हे दोन झालेले आहेत. ठीक आहे, रेकॉर्ड करून आपण टाकलेले आहेत, आपल्या चॅनलला जाऊन बघू शकता तुम्ही. ठीक, चला तर बघूया तिसरं उदाहरण. काय म्हणते, छापील किमतीवर पंधरा टक्के सूट देऊन एका दुकानदाराने एक मोबाईल संच दहा हजार दोनशे रुपयाला विकला, तर त्या मोबाईल संचाची छापील किंमत किती होती? आता बघा, लक्षात घ्या, जर एखादी वस्तू आहे, ठीक आहे, त्याची किंमत तुम्हाला माहिती, तर ती समजामध्ये घ्यायची, तर आपण त्या किमतीला एक्स मानू. अरे एक्स मानू म्हणजे ते एक्स कौरक त्या एक्सला धरून बसायचं आहे की नाही, ते एक्सला मारा गोळी, तुम्ही काय समजायची ती समजा शंभर रुपये. ठीक आहे, त्याच्यावर तुम्हाला दिले पंधरा टक्के Discount.
म्हणजे ती वस्तू काढायला झाली पंच्याऐंशी रुपयाला. ठीक आहे, पंधरा रुपये म्हणजे पंधरा टक्के म्हणजे किंवा पंधरा रुपये Discount मिळाला, तर त्या ती वस्तू वेळा झाली पंच्याऐंशीची. तर पंच्याऐंशी बरोबर काय इथे दहा हजार दोनशे दिले मित्रांनो. ठीक आहे, Discount सेल बरोबर. आणि तुम्हाला काय पाहिजे, छापेल किंमत काढायची, म्हणजे ही किंमत शोधायची. काय करायचं, जे छेदामध्ये आहे म्हणजे जे संख्या दिलेली आहे ती खाली, जे संख्या काढायची ती गुणाकारामध्ये, जी संख्या दिलेली आहे ती भागाकारामध्ये जाईल, जी संख्या शोधायची आहे ती वरती. ठीक आहे, असा हा एक संच तयार होईल तुमच्या पुढे. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, याला सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, आता तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला सतराचा पाढा माहीत नसेल तर इथं सतरा भाग जातो. ठीक आहे, सोळा पंच्याऐंशी होतं आणि सतरा पाचशे पंच्याऐंशी होतं. ठीक आहे, सतरा पाचशे पंच्याऐंशी, सतरा सखी एकशे दोन होतं. ठीक आहे, म्हणजे वरती आली सहाशे. ठीक आहे, डबल याने पाचनी डबल भाग दिला याला, पाच एक पाच, एक उरेल पाच दोन दहा म्हणजे एकशे वीस, म्हणजे एकशे वीस गुणिला शंभर करायचं, किती येणार आहे बारा हजार रुपये त्या वस्तूची छापील किंमत होती. आणि पंधरा टक्के Discount देऊन ती दहा हजार दोनशे रुपयाला तो माणूस मोबाईल विकत होता, मोबाईल संच का मोबाईल विकत होता. कसं केलं परत सांगतो. एखादी वस्तू जर तुम्हाला किंमत दिलेली नसेल त्या व्यक्ती त्या वस्तूला शंभर रुपये मानायचं आणि दिलेली सूट आहे ती घ्यायची. ठीक आहे, आपल्याला ही काय छापील किंमत आहे, ही सूट आहे आणि विक्री किंमत. ठीक आहे, विक्री किंमत बरोबर काय आहे दहा हजार दोनशे आहे, सूट म्हणजे पंधरा टक्के. ठीक आहे, आपल्याला काढायची शंभर, ती घेतली शंभर इथे, ही झाली तुमची विक्री किंमत. तर फॉर्म्युला तयार कसा होतो सर्व सांगतो तुम्हाला. जर छापील छापील किंमत तुम्हाला काढायची असेल, ठीक आहे, रुपयामध्ये दिलेल्या याच्यावरून तुम्हाला काय काय घ्यावं लागेल. ही काय होती विक्री किंमत होती, विक्री किंमत गुणिला शंभर, गुणिला शंभरच घेणार आपण, छापील किंमत म्हणजे शंभर असणार. ठीक आहे, भागीला शंभर वजा शेकडा सुटा, शेकडा सूट, अशा प्रकारे मी तुम्ही लक्षात घेऊ शकता. ठीक आहे, आता हा झाला एक फंडामेंटल प्रॅक्टिस केलेला उदाहरण. म्हणजे काय, खूप प्रॅक्टिस आहे माझी या गोष्टी, त्याच्यामुळे मी पेन उचलायचं कधी कधी काम नाही पडत आपल्याला, कारण ते माहिती आहे एवढ्याला एवढं असलं की एवढं एवढं होतं बा. पण ही प्रॅक्टिस तुम्हाला कधी कळत, जेव्हा तुम्ही डेली बेसला करत असाल. ठीक आहे, त्यासाठी काय करावं लागेल, रोज VEERA CAREER ACADEMY यावं लागेल. ठीक आहे, कारण की जसं आपण सिलेबस कंप्लीट झाला आपण काय घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो, सराव पेपर घेणार आहोत. आणि हे सराव पेपरमध्ये मी तुम्हाला एक सगळं काही ट्रिक शिकवणार आहे, जेणेकरून तुमचं उत्तर तीस सेकंदात सुटेल.
ठीक आहे, तीस सेकंदामध्ये म्हणजे मी म्हणतो जर तुमचा पंचवीस प्रश्नाचा मॅथ आहे ना, ठीक आहे, हे तुम्हाला नव्वद मिनिटाचं आपलं पेपर ड्युरेशन आहे, वीस मिनिटात तुमचं मॅथ संपल, पंधरा मिनिटात तुमचं रिजनिंग संपल, म्हणजे पस्तीस मिनिटात मॅथ रिजनिंग म्हणजे पुरे पन्नास प्रश्न फिनिश. एवढी स्पीड आहे. फक्त काय डेली यायचं, सपोर्ट करायचा, लेक्चर आवडलं नक्कीच लाईक करायचं, मित्रांमध्ये शेअर करायचं, कारण टार्गेट किती मित्रांनो आपलं पाच हजार सबस्क्रायबर. ठीक आहे, तुमचं कसं वर्दीचं आहे तसं माझं आहे पाच हजार सबस्क्रायबर. उदाहरण घेऊया. एक एका वस्तूची छापील किंमत सहा हजार दोनशे पन्नास रुपये. किती आहे? सहा हजार दोनशे पन्नास. दुकानदाराने ती वस्तू सुरजला पाच हजार पाचशे रुपयाला दिली तर शेकडा सूट किती दिली? ठीक आहे, आपण जे दोन नंबर उदाहरण बघितलं त्याच्यावरच आहे. किती छापेल किंमत? ती येते सहा हजार दोनशे पन्नास रुपये. ठीक आहे, विक्री किंमत किती आहे? पाच हजार पाचशे रुपये. शेकडा सूट काढायची. शेकडा सूटसाठी काय करावं लागेल? सगळ्यात पहिले या दोघांमध्ये किती गॅप आहे तो काढावा लागेल. म्हणजेच काय, छापेल किंमत वजा विक्री किंमत. किती रुपये Discount दिला? साडेसातशे रुपये. बरोबर आहे, करून बघा तुम्ही. आता काढायची शेकडा सूट. त्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी करावं लागतं मित्रा शंभर गुणिला किंवा मग किती दिली सातशे पन्नास. ठीक आहे, सूट भागीला छापील किंमत सहा हजार दोनशे पन्नास गुणिला शंभर. ठीक आहे, आता इथे बघा शून्यशी शून्य कटला, सहाशे पंचवीस काय याचा वर्ग आहे पंचवीसचा, डायरेक्ट पंचवीसनं भाग द्या, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चूक शंभर आणि चार त्रिक किती होतं बारा, बारा टक्के काय आहे शेकडा सूट आहे. ठीक, ऑप्शन क तुमचं उत्तर. उत्तर कसं काढलं? आधीच उदाहरण बघितले ना, सेम तसंच. फॉर्म्युला काय घेतला? शेकडा सूट बरोबर सूट रुपयामध्ये भागीला छापेल किंमत गुणीला शंभर, बस एवढंच घेतलं. काय रिकामं दुसरं काही जगमग नाही गेलं, हे नाही ते नाही. आपल्याला काय शिकायचं आहे, कमी सेकंदामध्ये गणित कसं सोडवायचं हे शिकायचं. उदाहरण पाचवं मित्रांनो, काय म्हणतं, एका वस्तूची छापील किंमत नऊ हजार सहाशे रुपये असून त्या वस्तूच्या छापील किमतीवर शेकडा साडेबारा टक्के सूट आहे, साडेबारा टक्के, तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? बघा, छापील किंमत आहे नऊ हजार सहाशे रुपये, सूट घेत दिली साडेबारा टक्के. सरळ, कारण की काय आपल्याला सूट किती टक्के दिली हे जर मिळालं तर झालं. ठीक आहे, सूट इन रुपये काढतो आपण, नाही सूट न कटले. आता बघा इथे तुम्हाला एक ट्रिक आहे म्हणा, आता साडेबारा गुणिला शहाण्णव दिलेले, एक तर काय करा याला तुम्ही अर्ध करा किंवा मग याला पंचवीस करून टाका, नाहीतर सरळ करायचं आधी बाराने गुणून घ्या. दोन ऑप्शन म्हणजे आता हे पॉईंट पाच आहे म्हणून सांगतो, पॉईंट पाच म्हणजे शहाण्णवची अर्धी, ठीक आहे, ते किती येणार आहे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, आणि बारा गुणिला शहाण्णव करा, बारा सकम बहात्तर, आठशे सात, बारा नऊ अठ्ठ्याऐंशी, सात झाले एकशे पंधरा अधिक अठ्ठेचाळीस, शून्य शून्य दोन बाराशे रुपये, म्हणजे बाराशे रुपये त्याला काय मिळाला, Discount मिळाला, म्हणजे जो साडेबारा टक्के. ठीक आहे, सूट इन रुपीज किती मिळाली, बाराशे रुपये सूट मिळाली त्याला. ठीक आहे, is equal साडेबारा टक्के. आता काढायची आपल्याला विक्री किंमत. तर विक्री किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल, छापील किंमत वजा सूट, किती येणार ती आठ हजार चारशे रुपये. ऑप्शन अ तुमचं उत्तर असेल. समजलं कसं केलं तर, एवढं सोपं चॅप्टर आहे. उदाहरण सहावं आहे, गोपाळने पाच हजार चारशे रुपये किमतीचे कपडे धुण्याची पावडर विकली. ठीक आहे, तर त्याला शेकडा बारा टक्के प्रमाणे किती कमिशन मिळेल? आता इथं सूट नाही विचारलं, इथं कमिशन विचारलंय. तर मित्रांनो हे सुद्धा एक सूट चॅप्टरमधलाच एक पॉईंट आहे की त्याला कमिशन म्हणतात. ठीक आहे, म्हणजेच काय, दलाली घेतो. ते प्रश्न कधी कधी अडत दुकानावर पडतात की मग अडत दोन टक्के दराने एवढे एवढे ते घेतो, एवढे एवढे विक्री झाली, मग सांगा शेतकऱ्याला किती मिळाले.
असे सुद्धा प्रश्न असतात, तेव्हा तुम्हाला हे प्रश्नाची सुद्धा तयारी करणं आवश्यक आहे. ठीक आहे, रेअर प्रश्न असतात, एखाद्या वेळेसच प्रश्न पडतो, नाही तर पडतही नाही. पण काय सांगा, नशीब खराब असलं तुमचं, पडलं तुमच्या पेपरला आणि तुम्हाला माहीत नसलं, गेला नाही एक मार्क, त्यापेक्षा कसं शिकून घ्या. गोपाळने पाच हजार चारशे रुपये, ठीक आहे, पाच हजार चारशे रुपयाची कपडे धुण्याची पावडर विकली आहे, त्याच्यावर त्याला मिळाले बारा टक्के कमिशन. ठीक आहे, झालं. काय घेतलं मी, ही समजा हे कपडे धुणे सोडून द्या, हे काय झालं, ही समजा आपली छापेल किंमत आहे, आणि हे काय झालं आपल्यासाठी Discount झालं, म्हणजे सूट झाली, बस एवढंच आहे. तो किती येतो एवढंच त्याने विचारले. ठीक आहे, म्हणजे पाच हजार चारशेवर त्याला बारा टक्के कमिशन किती मिळणार आहे, तर इथं शून्य शून्य घटले, बारा गुणिले चोपन्न करा, तुमचं उत्तर मिळून जाईल. के एल बारा चौक अठ्ठेचाळीस, चार चार बारा पंचे साठ आणि चार चौसष्ट, सहाशे अठ्ठेचाळीस रुपये त्यावर कमिशन घ्यावे. ऑप्शन टू तुमचं उत्तर. बस एवढं सोपं उदाहरण होतं, यात काही विशेष काही नव्हतं. शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, तर बघा लेक्चर आवडत असेल तर काय करायचं आहे, like, share and subscribe. Request आहे मित्रांनो, तुमचं काम तुम्ही वेळेत पूर्ण करा, माझं काम मी वेळेत पूर्ण करतो. ठीक आहे, तुमचं प्रॉमिस तुम्ही पूर्ण करा, माझं प्रॉमिस तर शंभर टक्के करणार आहे मी, तुम्ही करू ना करू माझं प्रॉमिस, पण तुमचं प्रॉमिस मी पूर्ण करणार आहे, कारण की तुमच्या आनंदात माझा आनंद आहे. चला घ्या, एक शेतकऱ्याने आडत्यामार्फत अठराशे रुपये प्रति क्विंटल दराने सोळा क्विंटल ज्वारी विकली. ठीक आहे, तर आडतला कमिशन दोन टक्के दराने दिली तर त्या शेतकऱ्यास किती रुपये मिळाले? सगळ्यात पहिले काय करा, अठरा रुपये प्रति क्विंटलने किती, सोळा क्विंटल ज्वारी विकली, म्हणजे काय टोटल किती विकली हे काढा. एकूण ज्वारी तर अठराशे गुणिले सोळा करा, किती आले सोळा तीन चालू ठीक आहे, अठ्ठावीस हजार आठशे रुपये एवढ्याची झाली त्याची ज्वारी, सोळा क्विंटल अठराशे रुपये प्रति क्विंटल. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, काढायचं आहे दोन टक्के कमिशन. सरळ सांगतो तुम्हाला काय करायचं आहे, कमिशन म्हणजे काय, सूटच काढायची, त्याला दोन टक्के समजा तुम्ही देणार आहे कमिशन किंवा दलाली, सरळ दलालीच लिहा इथे, दलाली किंवा मग अडत. ठीक आहे, तर या अठ्ठावीस हजार आठशेवर तो दोन टक्के त्याचा चार्ज लावणार आहे सरळ सरळ. ठीक आहे, दोन टक्के काढायचं आहे आपल्याला. तर काय करायचं आहे, शून्य शून्य गटला दोन गुणीला दोनशे अठ्ठ्याऐंशी करायचं आहे, किती येणार ते, बे आठी सोळा, चला एक बे आठी सोळा आणि एक सतरा, चालेल, एक दोन चार एक पाचशे शहात्तर रुपये तो त्याचा चार्ज घेणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला काढायचं आहे शेतकऱ्याला किती मिळणार आहे. शेतकऱ्याला मिळणारी रक्कम किती राहील? मग मिळणारी रक्कम काय राहील? तर ती अठ्ठावीस हजार आठशे मधून पाचशे शहात्तर वजा करून जी मिळेल ती रक्कम त्याला जाईल. तर ती किती येईल? अठ्ठावीस हजार दोनशे चोवीस रुपये. हा एक ऑप्शन म्हणजे अठ्ठावीस हजार दोनशे चोवीस रुपये आहे ऑप्शन क तुमचं इथं उत्तर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण इथे जेवढे काही प्रकार पडतात Discount चॅप्टरवर ते सगळे इथं घेतलेले. तर मित्रांनो लेक्चर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करत चालायचं आहे. ठीक आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या मित्रांनी काय करायचं आहे, लेक्चरला शेअर करायचं आहे मित्रांमध्ये, कारण की जस तुम्ही जरा थोडं कटाळा करायला लागले, अभ्यास कमी करायला लागले, ग्राउंडच जास्त करायला लागले. ठीक आहे ना, टेलिग्राम ग्रुप काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे, कारण याच्यावर आपण पी डी एफ देत असतो. ठीक आहे, आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करत चालायचं. प्लीज मित्रांनो थोडं लेक्चरला शेअर करत चला, व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवायचं आपल्या लेक्चरची लिंक किंवा प्लेलिस्टची लिंक जरी ठेवली तरी चालेल, पण थोडं सपोर्ट करा. ठीक आहे, चला thank you for watching. जय हिंद मित्रांनो, भेटूया आता सरळ व्याज चॅप्टरसाठी. ठीक आहे, चला बाय.